तेवीस बावीस तेवीस सुटला.
आणि तेवीस मध्ये दोघांच्या आत लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आड्या लाडू पळतोय, अतिशय सुंदर आणि लाडून बाजी मारली.
गट क्रमांक तेवीस चा निकाल, तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी Kailas Suresh Krishna Masne S K M group Shelu, Ravisheth Suresh Masne Karjat Raigad, Shivmala Kesari शेलूकरांचा बजरंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली.
राजेंद्र
राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण कुमटे धारनाथ नगर यांच्या ठिकाणी लाडू पळाला. त्या जोडीला पळाला कैलासी Suresh Krishna Masne S K M group Selu, Ravi Seth Suresh Masne तालुका जिल्हा रायगड यांचा